Shri swami samarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, वर्षातील पहिला दिवस आहे उद्या आणि प्रत्येकांच्या आपल्या आयुष्यामध्ये हे वर्ष दोन हजार पंचवीस वर्ष सुख समाधानाचं जावं, आपल्या आयुष्यामध्ये आपली प्रगती व्हावी आणि आपल्याला एक चांगलं आरोग्य लाभावं यासाठी आपल्याला काही महत्त्वाचे आणि प्रभावशाली उपाय आपल्याला आवर्जून उद्याच्या दिवशी करायचे आहे. उपाय तुम्ही सकाळपासनं संध्याकाळपर्यंत केव्हाही करू शकता. तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही उपाय करू शकता. तर उपाय अतिशय प्रभावी आहे आणि आवर्जून करण्याचा प्रयत्न करा, कारण उद्याचा दिवस हा आपला वर्षातील पहिला दिवस आहे आणि आपण ठरवून घेऊ आपल्या मनाशी की मला आपल्याला काही गोल ठरवायचे आहे, आपल्याला काही आपल्या आयुष्यामध्ये बदल करायचे आहे. आपण जे दोन हजार चोवीस मध्ये काही जी काय प्रगती केली केलेली असेल त्याच्या व्यतिरिक्त आपल्याला नवीन काही शिकायचं आहे आणि प्रारंभ करायचा आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी आपल्या घराच्या उंबरठ्यावरती अशी कोणती वस्तू ठेवावी जी आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी आणि श्रीमंती त्याचबरोबर यशाचं वातावरण निर्माण करू शकते. भारतीय संस्कृतीतील या परंपरेचं खूप महत्त्व आहे. तर वास्तुशास्त्रामध्ये उंबरठा म्हणजे घराचं प्रवेशद्वार आणि जे नुसतं दारच नसतं तर ते आपल्यासाठी आंतर आणि बाहेर यातील ऊर्जा वाहून नेणारी एक जागा असते, ठिकाण असतं. आपल्या घराचा उंबरठा हा सकारात्मक ऊर्जेचं प्रवेशद्वार मानलं जातं. धार्मिक ग्रंथामध्ये आणि शास्त्रामध्ये सांगितलं गेलं आहे की सकाळच्या सुरुवातीला आणि नवीन कामांच्या पूर्वी आपल्याला उंबरठ्यावरती योग्य ती वस्तू ठेवायची ठेवली तर ती आपल्या घराला सकारात्मक ऊर्जा आणि समृद्धी देते. उंबरठ्यावर केवळ वस्तू ठेवल्याने नाही तर त्यामागील भाव महत्त्वाचा आहे की ही कृती आपण जो काय उपाय करत आहोत अनंत काळापासून चालेल चालत आलेल्या श्रद्धा आणि विज्ञानांचा हा एक संगम आहे. नवीन वर्षाला उंबरठ्यावर आपल्याला कोणत्या वस्तू ठेवायच्या आहे, काय उपाय करायचे आहे की जेणेकरून आपल्या घरामध्ये वर्षभर सुख समृद्धी कायम टिकून राहील आणि माता लक्ष्मीचं विष्णू नारायणासोबत कायम आपल्या घरामध्ये अखंड वास्तव्य टिकून राहील. यासाठी आपल्याला माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आणि आपल्या घराकडे आकर्षित करण्यासाठी काही अत्यंत प्रभावी वस्तू ठेवायच्या आहे.
तर बघा, आता सर्वात नवीन वर्षाला उंबरठ्यावर कोणत्या वस्तू ठेवाव्या, त्या कशा पद्धतीने ठेवाव्या याबद्दलची सविस्तर माहिती आपण आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर बघा, ग-, तांदूळ आणि गहू यांना उंबरठ्यावर ठेवल्या ठेवल्यामुळे घरात धनधान्याची कधीही कमतरता राहत नाही. आपल्याला अन्नधान्याची उणीव चणचण भासत नाही. ही परंपरा अगदी आपल्या पूर्वजांपासून समृद्ध अशा जीवनशैलीचं सुख समाधानाचं प्रतीक मानलं जातं. तर त्याचबरोबर आता दुसरी वस्तू म्हणजे चांदीचं नाणं किंवा ना-, नाणी आपल्याला ठेवायची आहे. आता चांदी हा लक्ष्मी मातेचा आशीर्वाद मानला जातो आणि चांदी ही शुक्राचं प्रतीक असतं. नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी आपल्याला उंबरठ्यावर चांदीचं नाणं ठेवायचं आहे. हे नाणं ठेवल्याने आपल्या घरामध्ये घराकडे माता लक्ष्मी आकर्षित होते. माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थायी स्वरूपात अखंड वास करते. आता हे नाणं ठेवल्याने आपली जी काय आर्थिक समृद्धीचा मार्ग असतो तर तो खुला होतो. त्याचसोबत ही वस्तू शुभचिंतक ऊर्जांनाही आमंत्रण देत असते. आता हे नाणं तुम्हाला कशा पद्धतीने ठेवायचं आहे बघा. तर हे नाणं तुम्हाला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. गंगाजल असेल तर गंगाजल टाका, स्वच्छ धुवून पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर एक प्लेट घ्यायची आहे. प्लेट तुम्ही कोणतीही घेऊ शकता, तांब्याची, पितळेची किंवा स्टीलची. या ब-, ही कोणतीही तुम्ही प्लेट घेतली तरी देखील चालणार आहे. तर खाली आपल्याला अखंड अक्षदा टाकायच्या आहे, त्यावरती थोडंसं हळदी कुंकू टाकायचं आहे, त्यावरती आपल्याला गुलाबाच्या पाकळ्या टाकायच्या आहे आणि नंतर आपल्याला हे चांदीचं नाणं आपल्याला आपल्या उंबरठ्यावरती त्या प्लेटमध्ये ठेवायचं आहे. त्या, अ, नाण्याला देखील हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे, गुलाबाच्या पाकळ्या ठेवायच्या आहे आणि धूप अगरबत्ती आपल्याला दिवा धूप ओवाळून घ्यायचा आहे. आणि नंतर आपल्याला हे आपल्या उंबरठ्यावरती किमान अर्धा तास तरी आपल्याला हे ठेवायचं आहे संध्याकाळच्या वेळी. आता तो ज्यांची घरं रस्त्यावरती असेल, ज्यांना हे म्हणजे असं बाहेरच्या याच्यात असेल तर त्यांना शक्य नसेल तर आपण थोडा वेळ तिथे लक्ष ठेवायचं आहे आणि आपण काळजी घ्यायची आहे की जेणेकरून कोणी नेणार नाही अशा हिशोबाने तुम्हाला ठेवायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे नाणं ठेवायचं आहे. आता तिसरी वस्तू म्हणजे कापूर. आता सकारात्मक ऊर्जा वाढवण्यासाठी उंबरठ्याजवळ कापूर जाळल्याने महत्त्वाचं म्हणजे नवीन वर्षाला सकारात्मकतेने सुरुवात करायची असेल तर हा एक अतिशय उत्तम खास प्रभावी उपाय आणि पर्याय देखील सांगितला गेलेला आहे आपल्या धर्मशास्त्रामध्ये. आता चौथी वस्तू म्हणजे फुलं.
तर अनेक लोकांना माहीत नाही, पण ताज्या फुलांचा सुगंध आपल्या घरात एक आनंद, सकारात्मक ऊर्जा निर्माण करत असतो. आता चौथं चौथी वस्तू म्हणजे फूल. अनेक लोकांना माहीत नाही, पण ताज्या फुलांचा सुगंध आपल्या घरात आनंद निर्माण करतो. त्याचबरोबर नवीन एक सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये आणण्याचं काम देखील ही हा सुगंध करत असतो. फुलांचा उपयोग मनाला आणि घराला शांतता आणि चैतन्य देतो. त्याचबरोबर आता पाण्याचं पिंड किंवा तांब्याचा घडा. आता तांब्याचा घट हा शुद्धतेचं प्रतीक असतं. आता तांब्याचा घट म्हणजे जो कलश असतो, तर तो कलश आपल्याला आपल्या उंबरठ्यावरती ठेवायचा आहे. तर सर्वात प्रथम आपल्याला तांब्याचा एक लोटा घ्यायचा आहे, त्यामध्ये शुद्ध पाणी भरायचं आहे, त्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकायचं आहे आणि हळदी कुंकू अक्षदा आणि तुमच्याकडे जर गुलाबजल असेल तर गुलाबजल टाकायचं आहे. त्यामध्ये आपल्याला गुलाबाच्या पाकळ्या असेल तर हे पाणी आपल्याला हा पाणी भरून ठेवलेला कलश आपण ज्या वास्तूमध्ये राहतो आपल्या घरात पवित्रता कायम राहावी त्यासाठी आणि माता लक्ष्मीचं आपल्या घराकडे सदैव आगमन व्हावं त्यासाठी आपल्याला या उंबरठ्यावरती हा कलश आपल्याला ठेवायचा आहे. त्याच्यासोबतच आपल्याला दिवा लावायचा आहे त्या कलशावरती एक प्लेट ठेवून. अशा पद्धतीने तुम्हाला हा दिवा उद्याच्या दिवशी आवर्जून त्या कलशावरती लावायचा आहे. आता याचा फायदा म्हणजे काय आहे बघा, त्या मागचं काय महत्व आहे तर आध्यात्मिक फायदा असा आहे, या वस्तू ठेवल्याने मनोबल आपलं वाढतं आणि एक आत्मविश्वास निर्माण होतो. आता ज्यावेळी आपल्या मनामध्ये निगेटिव्ह ऊर्जा येते किंवा आळस येतो किंवा काही काही गोष्टी आपण म्हणतो की असं नाही होणार तसं नाही होणार, तर ह्या दू आपल्यापासून दूर जातात आणि आपल्या अंगामध्ये, शरीरामध्ये, आपल्या घरामध्ये जी काय स सकारात्मक ऊर्जा असते तर ती संचारत जाते. आपल्या घरामध्ये स सकारात्मक ऊर्जा ही प्रवाहित होत असते, तिचा संचार हा जास्त प्रमाणात होत असतो. म्हणून अशा प्रत्येक विशिष्ट तिथीला, प्रत्येक दिवसाला, आता अमावस्या पौर्णिमा ही प्रत्येक महिन्याला येत असते, तर प्रत्येक अमावस्या तिथीचं, पौर्णिमेचं, प्रत्येक सणवाराचं, प्रत्येक तिथींचं महत्व हे वेगवेगळं असतं. त्यानुसार आपल्याला हे उपाय सेवा करायच्या असतात. तर आता आपण जेवढ्या सेवा उपाय करतो तर एक वेळ आपण ज्या गप्पा गोष्टी करतो तर त्या तरी मला फालतू वाटतात, परंतु आपण जी काही देवाची सेवा मनापासून करतो, उपाय सेवा करतो किंवा आपण काही चांगलं एखादं काम करत असाल तर ते मला तरी वाटत नाही की हे चुकीचं आहे. कारण आपण जितकी देवांची सेवा भक्ती केली तर आपल्याला आज नाही तर उद्या काही ना काहीतरी चांगलं मिळणारच आहे, अशी आपल्याला श्रद्धा देवा देवावरती ठेवून आपल्याला उपाय सेवा करायची आहे. त्यामुळे आध्यात्मिक फायदा म्हणजे या वस्तू ठेवल्यामुळे मनोबल वाढतं, नवीन आत्मविश्वास निर्माण होतो, सकारात्मक ऊर्जा उंबरठ्यावर ठेवली ठेवलेली वस्तू सकारात्मक ऊर्जांना आकर्षित करते आणि घर शांत व आनंदमय राहतं. आर्थिक फायदा, चांदीच्या नाण्यामुळे आर्थिक समृद्धी येण्याचा विचार आहे. ताजी फुलं किंवा कापूर जाळल्याने घरात आत नव्या ऑक्सिजनची चांगली ऊर्जा मिळते. काय करावं, काय टाळावं? काही गोष्टी टाळणंही तितकंच गरजेचं आहे, महत्त्वाचं आहे. उंबरठा आपल्याला उद्याच्या दिवशी स्वच्छ पुसून घ्यायचा आहे, अस्वच्छ ठेवू नका. तुटकी दारं किंवा खराब नाणी उंबरठ्यावरती ठेवू नका. जड नकारात्मक गोष्टींचा वापर करू नका. अशा पद्धतीने तुम्हाला आपल्या या उंबरठ्याचं उद्याच्या दिवशी आपल्याला उंबरठ्याचं हळ पूजन करायचं आहे. उंबऱ्याला उद्याही आपल्याला हळदीचं लेपन आवर्जून करायचं आहे आणि आपला पूर्ण दोन हजार पंचवीस साल जे आहे तर ते सुख समाधानाचं जावो, आनंदाचं जावं, चांगलं सर्वांना आरोग्य लाभावं यासाठी आपल्याला देवा स्वामींकडे प्रार्थना करायची आहे. स्वामी तुम्हाला जर केंद्र कुठे जवळ असेल तर तिथे जाऊन तुम्हाला स्वामींचं दर्शन घ्यायचं आहे, प्रार्थना करायची आहे आणि विनवणी करायची आहे की ज्या काही माझ्या भविष्यामध्ये मागे गोष्टी झाल्या त्या घड घडून गेल्या, त्या घडू द्या, परंतु आजपासून माझ्या आयुष्यामध्ये सुख समाधान चांगलं आरोग्य येऊ द्या आणि मला जी काय संकट दुःख येतील ते मला जगण्याची एक ताकद द्या, उमेद द्या, अशी प्रार्थना तुम्हाला स्वामींसमोर किंवा तुमच्या जी कोणती इष्ट देवता आहे त्या देवांसमोर तुम्हाला प्रार्थना करायची आहे, नमस्कार करायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला उद्याच्या दिवशी उंबरठ्यावरती या काही वस्तू ठेवायच्या आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री swami samarth.